बऱ्याच काही गोष्टी आहेत आणि महाराष्ट्र सुद्धा पाहतोय की विरोधक किती शांत झालेत, कारण त्यांना माहीत आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आता किती इथं आलेत, काही निदर्शनं केलेत, काही टॉवेल बनियान घातलं तरीही तुम्हाला सांगतो, जर काही चुकीचं असेल तर सरकार त्याला पाठीशी घालू शकत नाही. पण सरकारला सरकारच्या चांगल्या धोरणाला विरोध करण्याची धमक हे विरोधकांमध्ये उरलेली नाही. अधिवेशनाचे दोन दिवस राहिलेले आहेत, आज आणि उद्या. उद्या अधिवेशनाचं सूप वाजेल. दोनशे साठचा अंतिम आठवडा प्रस्ताव आज विरोधकांकडून मांडला जाणार आहे आणि त्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची सुद्धा चर्चा असेलच. त्यामुळे सरकारने काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही असं कुठेही म्हटलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना दिलासादायकच त्या ठिकाणी अधिवेशनानंतर दिलासाच मिळेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं सरकारनं कुठेही म्हटलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. आम्ही शेतकऱ्याची लेकरं तिथे बसलेली आहोत. आमचं पण सरकारला वारंवार विनंती असते, सत्तेमध्ये असलो तरी शेती परवडते का, तर शेती परवडत नाही हेही तेवढं खरं आहे. कारण जो हमीभाव ठरलेला असतो त्याप्रमाणे शेतमालाची खरेदी झाली पाहिजे. शेतकऱ्याला वाटतं त्याच्या पिकवलेल्या कष्टाच्या घामाला भाव भेटला भेटला पाहिजे. पणन च्या माध्यमातून आम्ही माननीय पणन मंत्र्यांना आणि सरकारला सांगितलं की कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या काही भ्रष्टाचाराच्या अड्ड्या झाल्याचं निदर्शनास येतं, कारण त्यामध्ये प्रायव्हेट व्यापारी घुसलेले आहेत आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा शेतमाल घरी येतो तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नेल्यानंतर तिथं प्रायव्हेट व्यापारी ज्या पद्धतीनं त्या शेतकऱ्याची लूट करतात त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा ना त्याच्या पिकवलेल्या मालाला भाव भेटे ना त्याच्या शेतीला योग्य तो दर भेटे. त्याच्यामुळं शेती विक्रीला काढणं हा प्रकार खरोखर क्लेशदायक आहे. मात्र एक गोष्ट खरी आहे की शेतकऱ्याला शेती परवडते का, तर शेतकऱ्याला शेती परवडत नाही. कारण वाढलेले खताचे भाव, वाढलेले बियाण्यांचे भाव, त्यानंतर मजुरांचा असलेला मोठा प्रॉब्लेम आणि वाढलेली मजुरी आणि त्या तुलनेत होणारं उत्पन्न आणि त्या उत्पन्नाला मिळणारा भाव यामध्ये प्रचंड तफावत आहे. ही आर्थिक विषमता आहे. ती आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी आमचं सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार तितकंच खंबीरपणे उभं राहणार. तुम्ही एकच भाग घेता. अजितदादांनी जे वाक्य म्हटलं ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भातल्या एका बैठकीमधलं होतं आणि दुसरं वाक्य एकदा कोल्हापूरला ते बोलले होते. पण माझ्या अकोल्याला ज्यावेळेस ते आले त्यावेळेस स्वतः अजितदादांनी ते दुसरं स्टेटमेंट पण तुम्ही बघा, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देणार नाही असं कुठेही बोललो नाही, योग्य वेळी शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल. हे वाक्य महत्वाचं आहे. तुम्ही एकच वाक्य धरून त्याची पुनरावृत्ती केल्यापेक्षा दादांनी त्या उत्तरार्धात जे सांगितलं ते महत्वाचं वाक्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं.
सरकार त्यांच्या पाठीशी खंबीर आहे.
मिटकरी साहेब, आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की या पद्धतीनं विरोध करत नाही, आपली काय आपलं काय म्हणणं आहे यावर?
महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा विधिमंडळात अशी परिस्थिती आहे, विधानसभेला विशेषतः, की विरोधक म्हणून कोणी बोलतच नाही. विरोधकांनी अंगच टाकलेलं आहे. विरोधक विरोध करायला उरला नाही असं स्वतः आम्ही ज्यावेळेस काल भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते ज्यांनी अनेक वर्ष या सभागृहाचं कामकाज पाहिलं, ते स्वतः म्हणत की हे पहिल्यांदा आम्ही पाहतोय की विरोधक काही बोलेनासेच झालेत. जनसुरक्षा विधेयकामध्ये <clears throat> साधारण विरोधातले प्रचंड पुरोगामित्वावर बोलणारे लोक त्या जनसुरक्षा विधेयकाच्या म्हणजे जॉईंट कमिटीचे एक सदस्य होते. त्यामध्ये स्वतः जितेंद्र आव्हाड साहेब होते, त्यामध्ये स्वतः शशिकांत शिंदे साहेब होते. मग हे लोक तिथे असताना त्यांनी विरोध का केला नाही? काँग्रेस पक्षाने सुद्धा एकमताने जनसुरक्षा विधेयकाला मूकसंमती दिली, त्यामुळं त्यांना नोटीस येणं ते क्रमप्राप्त होतं. त्यांनी जर विरोध केला असता त्यावर चर्चा झाली असती. आम्ही पण चर्चेसाठी, मी स्वतः चर्चेसाठी प्रयत्न केला, मी स्वतः माननीय सभापतींना वेळ मागितला, पण आमच्या वरिष्ठ सभागृहात बंटी पाटील साहेबांसह सगळ्यांनी, म्हणजे त्यात सचिन अहिर होते, सचिन अहिर साहेब होते, त्याच्यानंतर अंबादास दानवे साहेब होते, सर्वांनी वॉकआउट केलं. आणि वॉकआउट केल्यानंतर आम्हाला जो दोन तीन मुद्दे मांडायचे होते की बाबा डाव्या विचारसरणीवर बॅन आणताय तुम्ही, पण उजव्या विचारसरणीचं काय? शेवटी सभापतीचे म्हणणं खरं होतं की विरोधकच बोलायला तयार नाहीत तर सत्तेत ते बिल मंजूर करताना तुम्ही तरी कशाला बोलतात, हे वास्तव होतं. त्याच्यामुळे विरोधकांनी विरोध केला नाही आणि त्यांनी विरोध केला नसेल तर त्यांना आलेली नोटीस यावर बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि महाराष्ट्र सुद्धा पाहतोय की विरोधक किती शांत झालेत, कारण त्यांना माहित आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आता किती इथं आलेत, काही निदर्शनं केलेत, काय टॉवेल बनियान घातलं तरीही तुम्हाला सांगतो जर काही चुकीचं असेल तर सरकार त्याला पाठीशी घालू शकत नाही. पण सरकारला, सरकारच्या चांगल्या धोरणाला विरोध करण्याची धमक हे विरोधकांमध्ये उरलेली नाही.
परंतु हे किती दुर्दैवी आहे लोकशाही.
हे आपणच म्हणत नाही, हे ज्यांनी भारताचं संविधान तयार केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांची भाषणं झाली त्यावेळेस स्वतः म्हटलेलं आहे की सत्तेत जर विरोधक, सत्ताधाऱ्यांचा विरोध करणारा विरोधक जर प्रबळ नसेल तर सत्ता निरंकुश होते. आणि दुर्दैव म्हणावं लागेल की विरोधक ज्या पद्धतीनं प्रबळ पद्धतीनं असायला पाहिजे ते विरोधक शांत काय ते विरोधकांनाच विचारा, ते कन्फ्यूज आहेत काय केलं पाहिजे म्हणून. त्यामुळं निश्चितच पोषक किंवा सशक्त लोकशाहीला हे चित्र चांगलं नाही. सत्ता सत्ताधाऱ्यांची असते पण त्याला विरोध सुद्धा तितक्या स्ट्रॉंग पद्धतीनं व्हायला पाहिजे, नाहीतर सत्ता निरंकुश होते. आणि सत्ता जर निरंकुश निरंकुश झाली तर मग राज्याची, देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे होते. आणि मुळामध्ये हुकुमशाही या देशामध्ये अस्तित्वात होती, पूर्वी होती, पण एकोणीसशे पन्नास नंतर ज्यावेळेस संविधान लागू झालं तिथून आतापर्यंत हे लोकशाहीचं राज्य आहे, ते लोकशाहीतच राहावं असं वाटत असेल तर विरोधक सुद्धा स्ट्रॉंग असला पाहिजे.
प्रदेशाध्यक्ष म्हणून सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष झाले आणि सरचिटणीस म्हणून रोहित पवार साहेबांवर त्या ठिकाणची जबाबदारी आली. सरचिटणीस एकच नसतात पक्षामध्ये, सरचिटणीस अनेक असतात. मुळामध्ये पक्षात सरचिटणीसांचा आकडा किती आहे हे एकदा बघून घ्या आणि फक्त यांना जर काही विशेष अधिकार दिले असतील तर ठीक आहे, नवीन तरुण मुलांना संधी दिली पाहिजे. हे जयंत पाटील साहेबांचं स्वतःचं भाषण आहे त्या दिवशी आणि पवार साहेब नेहमी तरुणांना संधी देत आलेले आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तरुणांना संधी देत आलेला आहे. आज त्यांच्याकडे जर ते अधिकार आले असतील तर मला असं वाटतं की शशिकांत शिंदे साहेब आणि रोहित पवार दोघं मिळून त्या पक्षवाढीकरता प्रामाणिक प्रयत्न झाले पाहिजे, तो पक्ष वाढला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांनी पण त्यांना पण अधिकार आहे त्यांचा पक्ष वाढवण्याचा. या उद्देशानं साहेबांनी त्यांच्याकडे सरचिटणीस पदाची सूत्र दिली असतील, पण मला वाटत नाही सरचिटणीस एक असतील, सरचिटणीस अनेक आहेत. ते गणित आम्हालाही समजलं नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वात मी काम करतो. माझ्या पक्षाबद्दलचं असं काही गणित असेल तर नक्कीच अभ्यास करेल. त्यांच्या पक्षातले गणित बऱ्यापैकी मोडलेले आहेत आणि का जयंत पाटील साहेबांना अस्वस्थ व्हावं लागलं याची कारणं वेगळी वेगळी आहेत, पण ते मला इथं सांगणं क्रमप्राप्त वाटत नाही. कारण जयंत पाटील साहेबांनी मला अनेक ठिकाणी संधी दिली शिवस्वराज्य यात्रेमध्ये, म्हणजे इतकी संधी दिली की ते स्वतः म्हणायचे की माझ्यापेक्षा मिटकरी बोलेल आणि त्यामुळं मला विधान परिषदेवर येण्यासाठी एक खूप चांगली संधी पक्षांनी दिली. त्याच्यामुळं त्यांची अस्वस्थता, त्यांची घालमेल, त्यांना होणारा त्रास हा मला बऱ्यापैकी माहीत होता. पण आता साहेबांनी स्वतः ते सूत्र सोडली असतील जयंत पाटील साहेबांनी आणि नव्या म्हणजे शशिकांत शिंदे साहेब पण एक अनुभवी आहेत, एक मुत्सद्दी आहेत आणि रोहित पवार यांचा अनुभव नवीन आहे. त्याच्यामुळे ते कशा पद्धतीने पुढे जातात तर त्यांच्या पक्षाला आमच्या शुभेच्छा आहेत. चांगलं आहे ना, नवीन मुलांना वाव मिळाला पाहिजे, नवीन चेहऱ्यांना संधी भेटली पाहिजे आणि सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली पाहिजे, त्याकरता आमच्या शुभेच्छा. काय आता काय बोलावं आता, लोकप्रतिनिधी दोन्ही हुशार आहेत. आव्हाड साहेब तर अनेक वर्षापासून या सभागृहाचे सदस्य आहेत. ते काय घटना घडली हे टीव्हीवर मी बघितली. हा ते काय शिवीगाळ वगैरे झाली असं समजताय, चांगलं नाही. काय आता आपण बोलणार, ही महाराष्ट्राची प्रथा परंपरा नाही आहे. आमच्यासारखे नवीन तरुण यातून काही शिकत असतात असं आपण नेहमी सांगत आलो, पण असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण ते का झालं हे त्यांनाच विचारलं पाहिजे.
चौकशी व्हावी.
ना असा असा आरोप जर झाला असेल सन्माननीय सदस्याकडून, तेही सत्तेमधल्या, तर कृषी मंत्री सत्तेत आहेत आणि सत्तेचे आहेत, त्यामुळं त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडे रीतसर सगळे पुरावे देऊन तक्रार करावी आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
नाही, त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर त्या अस्वस्थ त्यांची प्रकृती झाली आणि त्या आज रुग्णालयात आहेत. त्यामुळं ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे काही सरकारकडे मागणी केली असेल त्याची सरकार सरकार म्हणून नक्कीच त्याच्यावर गांभीर्याने विचार करून कारवाई करेल. तूर्तास आता कोणाचे फोन आले होते, काय होतं या भानगडीत मी तरी पडणार नाही, कारण माझा तो जिल्हाच येत नाही आहे. पण जर एखाद्या महिलेला असं जर काही वाटत असेल, शंका असेल, तर त्या शंकेचं निराकरण सरकार करणार. नाही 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 धनंजय मुंडे साहेबांचा काय संबंध येण्याचं कारण नाही. वाल्मिक कराडांनी जे काही केलं, म्हणजे मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणात ते मुख्य आरोपी आहेत, त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. वाल्मिक कराडचा जर त्या घटनेशी संबंध आहे तर वाल्मिक कराड दोषी ना. याच्यात मुंडे साहेब जर दोषी आढळ असतील, आजपर्यंत त्यांच्यावर आरोप झाले पण कुठं सिद्ध झालं नाही. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक काहीतरी लोक मुंडे साहेबांना त्या आळून बदनाम करत आहेत का हे पण पाहिलं पाहिजे. वाल्मिक कराड जर आरोपी असेल तर वाल्मिक कराडवर आणखी कलम लावून आणखी मोठी कारवाई त्याच्यावर केली पाहिजे. नाही, ज्ञानेश्वरी मुंडेंचं जर असं म्हणणं असेल तर त्यावर मी सांगतो ना, सरकारने त्यावर गांभीर्यानं विचार सरकार नक्कीच करणार. कोणी कोणाचा फोन आला होता, कुठून आला होता, त्यांनी आरोप केले, ते आरोप सिद्ध पण झाले पाहिजे, त्या आरोपात तथ्य पण असलं पाहिजे. शेवटी त्यात आरोपात जर तथ्य आढळलं तर जो कोणी दोषी असेल त्यावर कारवाई होणार. असं आहे की बरेच जिल्हे, आता माझा जिल्हा तो पण चर्चेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून त्यामध्ये खून, मारामाऱ्या. आता काल तर पोलिसांच्या पथसंचलनामध्ये अट्टल म्हणजे अंमली पदार्थाचा तस्कर तो पोलिसांवर पैसे उधळताना आढळला. अकोला असेल, बीड असेल, <clears throat> ही क्राईमकडे यांची वाटचाल काय, <clears throat> त्याचं मुख्य कारण आहे तिथे असलेली बेरोजगारी. एकदा तिथे उद्योगधंदे उभे झाले, एकदा तरुणांच्या कामाला हाताला काम मिळालं तर या अशा प्रकारचं जे म्हणजे जे आम्ही पाहतो पुण्यामध्ये, नागपूरमध्ये डेव्हलपमेंट होते, इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात होतोय, दळणवळणाची साधनं निर्माण होत आहेत. त्या तुलनेमध्ये मराठवाडा आणि विदर्भाचा म्हणजे पूर्व विदर्भाचा भाग, पश्चिम विदर्भाचा भाग आणि मराठवाड्याचा भाग हा आर्थिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या मागासलेला आहे. त्यामुळे त्यांना जर या प्रवाहात आणायचं असेल तर त्यांच्या बेरोजगारीचं मूळ शोधावं लागेल, जे महात्मा फुलेंनी शोधलं होतं. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. त्यांच्या हाताला जर का एवढे अनर्थ सगळे एका अविद्येने केले, त्याच्यामुळे त्यांचं एज्युकेशन, त्यांना एकदा फोकस करणं आणि त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न मिटवणं. मला असं वाटते आता बीडचे पालकमंत्री सक्षम आहेत, त्याकरता त्यांनी पुणे जिल्हा अनेकदा सांभाळले. आदरणीय अजितदादा नक्कीच काहीतरी डेव्हलपमेंटच्या बाबतीत त्यामध्ये ठोस निर्णय घेऊन Beed जिल्ह्याची जे काही आताची ओळख बनली अलीकडच्या काळात ते पुसून निघेल आणि सर्वांना न्याय देण्याचं प्रामाणिकपणे काम होईल. आणि बीड जिल्हा, मला विश्वास आहे की आगामी काळात सुद्धा बीड जिल्ह्याचं जे वैभव होतं, क्रांतिसिंह नाना पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्ष बीड जिल्ह्याचं नेतृत्व केलं खासदार म्हणून. असा मोठा भौगोलिक आणि राजकीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा लाभलेला जिल्हा आहे. त्यामुळे त्या जिल्ह्याची ओळख ही पूर्ववत होणार यात काही दुमत असण्याचं कारण नाही. ते दोघंच ते दोघंच त्यांचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायला सक्षम आहेत. माझ्यासारख्या छोट्या माणसाची काही त्यात आवश्यकता नाही. मूळ प्रश्न काय आहे, काटे नावाचा जो आरोपी आहे सराटी गावामधला, त्यांनी ज्या पद्धतीनं हल्ला केला तो जीवे मारण्याचा प्रयत्न होता का? तर शंभर टक्के होता. अटेम्प्ट टू मर्डर सारखे गुन्हे त्यावर लागायला पाहिजे होते, ते का लागले नाहीत? माझं म्हणणं असं आहे की पुरोगामी संघटनेमध्ये काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीवर इतके लोक झुंडशाहीनं येऊन त्यांना जर बाहेर ओढून अशा प्रकारे मारण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यानंतर त्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, ते तर प्रवीण गायकवाड साहेबांनी जन्मेजय भोसले राजे तिथले अक्कलकोटचे, त्यांच्यावर पण बऱ्याच बरेच आरोप केलेत. त्यामुळं जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर शासन जर झालं नाही, कठोर शासन जर केलं गेलं नाही, जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे तर ते झाले नाही तर कायद्याचा धाकच उरणार नाही. त्यामुळं सरकार म्हणून सरकारची भूमिका मुख्यमंत्र्यांनी पण मांडली सभागृहामध्ये आणि ज्यांच्यावर आरोप केले चंद्रशेखर बावनकुळे साहेबांवर त्यांनी पण सांगितलं की तो आमचा पक्षाचा कार्यकर्ता जरी असला तर कुठलाही पक्ष असं दुष्कृत्य करायला अनुमती देत नाही. त्यामुळे प्रवीण गायकवाड साहेबांना सरकार नक्कीच त्यांना न्याय देणार. त्यांनी जे काही पत्रकार परिषद घेऊन आरोप केले त्या आरोपामध्ये जर काही तथ्य असेल तर ते सुद्धा जनतेसमोर येणारच आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांचा निरोप समारंभ होता आणि त्यावर उद्धव साहेबांचं भाषण मी सभागृहामध्ये ऐकलं आणि बोलताना मस्करीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दानवे साहेबांना पण ऑफर दिली गेली. पण हे तुम्ही जरी दाखवत असले, टोले असतात, टोमणे असतात आणि हाच आपल्या विधिमंडळाचं वेगळेपण आहे. काल फोटो सेशनच्या वेळेस पण तुम्ही बघितलं असेल, सर्व आम्ही एकत्र येऊन फोटो सेशन केलं. दानवे साहेब <coughs> दानवे साहेबांच्या बोलण्याच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून अजितदादा पण वरच्या सभागृहामध्ये बोलले. त्यामुळे टीका टिप्पणी टोमणे हेच पोषक लोकशाहीचं मला असं वाटते चित्र आहे. आम्ही त्याकडे पाहतो, ती ऑफर म्हणून पाहत नाही, कारण उद्धव ठाकरे साहेबांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, ते एका पक्षाचे पक्षप्रमुख आहेत. त्यांनी जर ते ऑफर असेल असं वाटत असेल तर ते स्वीकारायची की नाही स्वीकारायची हा त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे. विद्यमान मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना टोमणे मारत मिश्किलपणे तशी ऑफर दिली, मात्र पत्रकार बांधवांनी त्याला फार गांभीर्यानं घेतलं.